कशी बशी पोपटपंची करून ते परीक्षा देतात. यातून फक्त एकच सांगायचं मित्रो, आजचा हा तरुण ज्ञानार्थी बनण्याऐवजी फक्त आणि फक्त परीक्षार्थी आणि ऑनलाईन सारथी बनत चाललेला आहे. आणि हीच खरी वस्तुस्थिती आहे. आजच्या तरुणांना पुस्तकं वाचायला, कारण पुस्तकं ही मस्तकं घडवतात, कारण पुस्तकं ही मस्त वाचतो त्याला ते बोलकं करतात, तरी सुद्धा जो त्याला वाचतो त्याला ते बोलकं करतात. श्रीमद भगवद्गीता, ज्ञानेश्वरी, मनाचे श्लोक, छावा, मृत्युंजय, पानिपत या दर्जेदार ग्रंथांची जागा या सोशल मीडियाने घेतली आणि ही जागा या सोशल मीडियाने घेतल्यामुळे वाचन संस्कृती जोपासना आणि ग्रंथ संस्कृतीची जोपासना हरवत चालली या सोशल मीडियाच्या दुनियेत. होतीच सोशल मीडिया, तेच समाज माध्यम या तरुणांनी. श्रोते हो, असं म्हणतात की शुरू में इंसान आदतें बनाता है. श्रोते हो, असं म्हणतात की शुरू में इंसान आदतें बनाता है और बाद में आदतें इंसान को बनाती है. ही गोष्ट या सोशल मीडियावर अगदी तंतोतंत जुळते, कारण या सोशल मीडियाशी आपणच नातं जोडून घेतले, या सोशल मीडियाशी आपणच आपलं नातं जोडून घेतले आणि आता तीच सोशल मीडिया आपल्याला तिच्या मोहजालात ओढत आहे, आपल्याला तिच्या विळख्यात ओढत आहे. आणि आजचा तरुण पूर्णतः त्या सोशल मीडिया अडकत चाललाय आणि गमवत चाललाय आपला बहुमूल्य वेळ. अहो, स्वामी विवेकानंद म्हणाले होते की मला शंभर तरुण एकत्र आणून द्या, मला शंभर तरुण एकत्र आणून द्या, मी देश बदलून टाकेल. अहो, या तरुणांमध्ये एवढी ताकद आहे, एवढी ऊर्जा आहे, मग ती ताकद ऊर्जा वाया जाते कुठे? तर आजच्या या दोन हजार पंचवीसच्या काळात मला सांगावं असं वाटतं, याचं उत्तर येतं ते म्हणजे सोशल मीडिया, म्हणजे समाज माध्यम, ज्याचा आपण वाईट उपयोग करत चाललेलो आहोत. या सोशल मीडियामुळेच आपली आजची तरुणाई ही समाजाच्या व्यवहारांपासून, समाजाच्या विचारांपासून आणि पूर्णतः समाजापासून वेगळी होत चालली आहे आणि गमवत चालली आपला बहुमूल्य वेळ. अशी वेळ जी मागून सुद्धा कुठे मिळत नाही. या संसारात प्रत्येक गोष्ट घटवता आणि वाढवता येते, मात्र वेळ ही एक अशी गोष्ट आहे जिला ना घटवता येतं ना वाढवता येतं, कारण वेळ ही कोणाच्याही अधीन नाहीये. अहो, गेलेली संपत्ती, वैभव, इज्जत सगळं काही वापस मिळवता येईल, पण वेळ एक अशी गोष्ट आहे जिला वापस मिळवता येत नाही. म्हणून तिचा वेळेचं महत्व जाणार. पण आजची आजची तरुणाई वेळेचं महत्व जाणार कधी हो? तिला सोशल मीडियातून वेळ तर भेटला पाहिजे ना. सोशल मीडियातून वेळ काढणार कधी ती स्वतःसाठी? अरे, त्या वेळेची किंमत त्या हुसेन बोल्टला जाऊन विचारा, जो शंभर मीटरची रनिंग नऊ पॉईंट अठ्ठावन्न सेकंदात पूर्ण करून जगातला सगळ्यात जोरात पळणारा धावक बनतो. अरे, त्या वेळेची किंमत त्या मुकेश अंबानीला जाऊन.